रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दौरा आपण करत आहात, चंद्रहार पाटील प्रचार करत आहात आणि तिथे तुम्ही महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेणार आहात. काँग्रेस कार्यकर्ते काहीसे नाराज आहेत, ती नाराजी दूर होईल तुमच्या या प्रचारातनं, तुमच्या या सगळ्या दौऱ्यात?
असं म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रातच आम्ही महाविकास आघाडीच्या प्रचाराला लागलेलो आहोत. अठ्ठेचाळीस जागांवर आम्ही हे पाहत नाही की उमेदवार शिवसेनेचा आहे, उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे की उमेदवार काँग्रेस पक्षाचा आहे. आमच्यासाठी प्रत्येक उमेदवार शिवसेनेचा आहे, हा महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा आहे. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आहे. माननीय पवार साहेबांनी महाराष्ट्र पिंजून काढला. काँग्रेसचे नेते ठिकठिकाणी जात आहेत. निवडणुकीचा पहिला टप्पा हा सुरू झालेला आहे विदर्भात, दुसऱ्या टप्प्याला आता सुरुवात होईल. त्याच्यामुळे वेळ न दवडता आपण मतदारांमध्ये जायला हवं. महाविकास आघाडीचं वातावरण या राज्यामध्ये अक्षरशः झंझावात असावा त्या पद्धतीचं मला दिसतं. त्याला एक अंडरकरंट म्हणतो की आता बदल करायचाच, अशा मानसिकतेमध्ये लोक आहेत. महाराष्ट्रात कोणी कितीही डरकाळ्या फोडल्या तरी महाविकास आघाडीला कोणी रोखू शकत नाही. आता विषय आहे सांगलीचा. सांगलीमध्ये आमचे उमेदवार चंद्रहार पाटील हे म्हणजे फार आधीच प्रचाराला लागलेले आहेत. मिरजेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची प्रचंड सभा झाली. लवकरच तिथे <clears throat> युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेही जाणार आहेत. आज, उद्या आणि परवा तीन दिवस मी त्या भागामध्ये आहे. तिथून मी हातकणंगलेला जाईन आणि संपूर्ण तो परिसर जो आहे तिथे शिवसैनिक असतील, काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, त्यांच्याशी बैठका घेऊन त्यांना कामाला लावणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं, यासाठी प्रामुख्याने मी त्या भागात जातो.
विश्वजित कदम, विशाल पाटील यांची भेट घेणार आहात, कारण ते सध्या तरी मुंबईत आहेत, मात्र जर सांगलीत असतील तर त्यांची भेट घेणार आहात. ते काही त्यांचं म्हणणं आहे किंवा त्यांचा जी नाराजी आहे?
मी त्यांच्या भावनेशी सहमत आहे.
की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात जेव्हा आघाडी असते तेव्हा तो मतदारसंघ आपल्यासाठी सुटा सुटावा अशी कार्यकर्त्यांची एक इच्छा मनोमन असते. आता रामटेक हा परंपरेनं आमचा मतदारसंघ आहे. आमच्याही कार्यकर्त्यांना वाटत होतं की तो मतदारसंघ शिवसेनेकडेच राहावा, त्यासाठी त्यांचा हट्ट होता. पण आम्ही त्यांची समजूत काढली, तो मतदारसंघ वाणा, ज्या धनुष्यबाणावर बाळासाहेबांची श्रद्धा होती, या महाराष्ट्राची श्रद्धा होती, तो धनुष्यबाण महाराष्ट्रातून गायब करण्याचं अघोरी कृत्य, अघोरी जादू ही मोदी शहांच्या भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. किमान चाळीस वर्ष हा धनुष्यबाण महाराष्ट्राच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला होता. धनुष्यबाण म्हणजे बाळासाहेब ठाकरे, धनुष्यबाण म्हणजे शिवसेना. पण ज्यांनी ती शिवसेना आमचीच खरी शिवसेना आणि आमचा धनुष्यबाण म्हणून इलेक्शन कमिशन आणि विधानसभा अध्यक्षांच्या बेईमान निर्णयामुळे त्यांनी तांडव केलं, नाचले, आम्हीच खरे आम्हीच खरे, त्यांना त्यांचा धनुष्यबाण अनेक मतदारसंघात वाचवता आला नाही, कारण ते खोटे आहेत, त्यांच्यात हिंमत नाही, बरं का. त्यांनी धनुष्यबाण चोरला, त्यांनी शिवसेना चोरली आणि तो चोरीचा माल भारतीय जनता पक्षानं चोरला, लाटला. त्याच्यामुळे महाराष्ट्राची जनता यांना जाब विचारेल. अर्थात आम्हाला दुःख आहे की धनुष्यबाण अशा प्रकारे अदृश्य करण्याचा प्रयत्न झाला. हे स्वप्न भारतीय जनता पक्षाचं होतं अनेक वर्षापासून की शिवसेना आणि धनुष्यबाण महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरून नष्ट करायचे, आणि त्याला हे चाळीस खोकेवाले बळी पडले. पण तरीही आम्ही सगळे शिवसैनिक ठामपणे उभे आहोत, मशाल चिन्ह घेऊन आणि शिवसेना हे नाव घेऊन.
कामाख्या देवींचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे. देखील मागे देखील ते गाव.
मग कामाख्या देवीच्या पायाशी रेडे कापले, त्या रेड्यांकडे काय प्रार्थना केली का धनुष्यबाण अदृश्य व्हावा म्हणून? कामाख्या देवीकडे जाऊन किती रेडे कापले कापले ना, मग तिथे हीच प्रार्थना केली का आमचा धनुष्यबाण जाऊ द्या, आमची शिवसेना नष्ट होऊ द्या? ही प्रार्थना कोणी भाजपने केली की या मिंदे गटानं केली? तुम्हाला इतिहास माफ करणार नाही. तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचं धनुष्यबाण नष्ट केलं.
उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून चाचपणी सुरू आहे. संजय निरुपम हे शिंदे गटात प्रवेश करू शकतात, त्यांना उमेदवारी मिळू शकते. शरद पोंक्षे, सचिन पिळगावकर यांच्या सुद्धा नावाचा विचार आहे.
असू द्या ना, बघा कोणी कोणी निवडणुकीला कुठे उभं राहायचं, कोणत्या गटाकडून कोणत्या तटाकडून, हा त्यांचा प्रश्न आहे. पण मी खात्रीनं सांगतो, उत्तर पश्चिम मतदारसंघ हा परंपरेनं शिवसेनेला मानणारा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार अमोल कीर्तीकर हे प्रचंड बहुमताने निवडून येतील.
निरुपम असेल तर टफ फाईट होईल.
अजिबात नाही, उलट सोपी जाईल. आम्हाला महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी लढत आहे, प्रत्येक ठिकाणी संघर्ष करावा लागेल, पण अंतिम विजय हा सत्याचा.